मित्रांनो, मका उत्पादनाच्या पंचसूत्रीतली जी चौथं सूत्र आहे तर ते म्हणजे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन. उच्च व्यवस्थापनाचा वाण जर आपण निवडलाय तर त्यासाठी अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपल्याला तीन वेळा करायचे. जर मध्यमचा निवडलाय तर आपल्याला दोन वेळा करायचे. आता यात पण पेरणीपूर्वी जे काही नियोजन आहे, बेसल डोस जे म्हणतो आपण किंवा ज्याला पायाभूत खतांचं नियोजन म्हणतो, तर तो खूप महत्वाची भूमिका इथं बजावतो. आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना वाटतं की आपल्याकडे पाऊस कसा पडेल काय माहीत नाही, मग आपण बियाणं पेरूया आणि त्यानंतर खत वापरूया. तर कृपया असा विचार न करता आपण बियाण्यासोबत खत वापरणं खूप गरजेचं आहे. आपल्याला जर ही शंका असेल की पाऊस वेळेत पडेल नाही पडेल, कमी खत वापरा, परंतु बियाण्याचं पेरणी करताना किंवा टोबन करताना खत हे जरूर वापरा. त्याचं कारण मी सांगतो. शास्त्रीय कारण असं आहे की आपलं बियाणं वरच्या थरात आणि खत खालच्या थरात असलं पाहिजे. बियाण्यापासून ज्यावेळेस पहिले त्याला मुळं सुटतील किंवा बियाण्याचं अंकुरण होईल, तर मुळं सुटल्यानंतर ती मुळे खतांच्या कक्षेत जातील. आणि जर आपण बेसल डोस नाही वापरला, बियाणं वापरल्यानंतर फोकून खतं दिली, तर ती खतं कधीच मुळाच्या कक्षेत खाली नाहीत, तर ती जमिनीत वरच्या कक्षेत राहतात. मग जो आपला शास्त्रीय दृष्टिकोन आहे किंवा ज्या उद्देश आहे तो इथं साध्य होत नाही. आणि मग आपण म्हणतो की मी एवढी खतं वापरल्यानंतर उत्पादन एवढंच मिळालं किंवा या खतांचा आपल्याला पाहिजे तितका उपयोग नाही झाला, तर हे त्याचं मुख्य कारण बनू शकतं. त्यामुळं कृपया आपण साधारणपणे पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति पॅकेटला खर्च करतो, म्हणजे एकरी तीन हजार ते चार हजार रुपये खर्च करतो बियाण्यावर. तर आपण कमीत कमी एखादी बॅग खताची, मग ती अगदी चारशे पाचशे रुपयापासून असेल तर हजार बाराशे रुपयापर्यंत असेल, ही जरूर वापरा आणि तो बेसल डोस वापरा. आणि जर आपल्याला पावसाची खात्री असेल आणि व्यवस्थित नियोजन करायचं असेल तर आपण लागवडीच्या वेळेला पंचवीस किलो युरिया, पन्नास किलो डीएपी आणि चार किलो भूमिका सोबतच दहा किलो संचार वापरू शकतो. आता संचार वापरण्याची गरज काय, तर सेंद्रिय खत हे मक्याला खूप गरजेचं आहे आणि सर्वच ठिकाणी सेंद्रिय खत मुबलक प्रमाणात उपलब्ध नसतं. काही ज्या शेतकऱ्यांकडे जनावरं स्वतःची घरचे आहेत तर ते वापरू शकतात. साधारण कोणी शेतकरी एक ट्रॉली, दोन ट्रॉली, अगदी चार ट्रॉलीपर्यंत प्रति एकर वापरतात. हे सेंद्रिय खत वापरत असताना आपल्याला जोडीला संचार जर वापरलं तर इथं बायो इनरिच असं हे सेंद्रिय खत आहे, म्हणजे ज्यामध्ये जीवाणू कल्चर आपण टाकलेलं आहे आणि हे खत वापरल्यानंतर जमिनीतले जे उपलब्ध स्वरूपात नसलेले जे अन्न घटक आहे तर ते पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे संचार करतं. भूमिका वापरण्याचा उद्देश असा आहे की याच्यात जे मुळाची जी काही सक्रिय आहे ती वाढवण्यासाठी किंवा मुळं प्रमाण वाढवण्यासाठी हे भूमिका काम करतं, म्हणून आपण इथं भूमिका सुचवले. आणि नत्र हे जर्मिनेशनसाठी किंवा अंकुरणासाठी नत्राचा वाटा महत्वाचा आहे. फॉस्फरस हा जो घटक आहे तर तो खोड मजबूत बनण्यासाठी त्या फॉस्फरसचा वाटा महत्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने संतुलित अन्नद्रव्याचा वापर हा लागवडीच्या वेळेला करायचा आहे. दुसरा जो वापर आहे तो साधारणपणे जे शेतकरी तणनाशक वापरतात तर तणनाशकानंतर करू शकतात, म्हणजे साधारण पंचवीस ते तीस दिवसात. काही शेतकरी तणनाशक न वापरता बैलांच्या साहाय्याने सरी फोडण्याचं काम करतात, मग तिथं ते शेतकरी सरी फोडत असताना वापरू शकतात. परंतु साधारणपणे ढोबळ हिशोब जर धरला आपण तर तीस दिवसाच्या आसपास आपल्याला हा दुसरा खतांचा डोस वापरायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला युरिया पन्नास किलो आणि त्याच्या जोडीला झिंक सल्फेट पाच किलो. मकेचं चांगलं उत्पादन येण्यासाठी झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज खूप महत्वाची आहे.
मका पीक असेल, भात पीक असेल, गहू पीक असेल, या अन्नधान्य पिकांमध्ये झिंकचा वाटा उत्पादन वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला इथं जाणीवपूर्वक हे झिंक वापरायचे. आणि या झिंकला पर्याय जर आपण जमिनीतून नाही देऊ शकलो तर फवारणीद्वारे सुद्धा आहे, जसं की Agrostarचं झिंक एकोणचाळीस पॉईंट पाच टक्केवालं ऑक्साईड फॉर्ममधलं, तेही फवारणीद्वारे आपण वापरू शकता. त्यानंतर तिसरा जो खतांचा मात्रा आहे तर ते मकेला तुरे लागल्यानंतर म्हणजे साधारण साठ दिवसाच्या आसपास हा तिसऱ्यांदा आपल्याला वापर करायचा. तिसऱ्यांदा जो डोस वापरतो आपण यामध्ये आपल्याला युरिया पंचवीस किलो, पोटॅश पंचवीस किलो आणि बोरॉन हे जे सूक्ष्म अन्नद्रव्य तर त्याचाही वापर करायचा आहे. जर आपण जमिनीतून देत असाल तर एक किलो बोरॉन आपण देऊ शकता आणि जर फवारणी करत असाल तर एक ग्रॅम प्रति लिटर न्यूट्रीप्रो बोरॉन याची फवारणी आपण करू शकता. बोरॉनचा वापर केल्यामुळे तुऱ्यापासून निघणारे जे काही परागकण आहेत तर त्या मकेच्या कणसावर बसतात आणि त्या कणसामध्ये जे दाणे बनण्याची प्रक्रिया आहे तर ती त्या पॉलिनेशन नंतर किंवा परागीकरणानंतरच होते आणि ते व्यवस्थित होण्यासाठी, ते दाणे भरण्यासाठी म्हणून हे बोरॉन इथं महत्त्वाचं काम करत असतं. बऱ्याच वेळा असं होतं की मकेमध्ये कणीस चांगलं मोठं आलं, अगदी कणसामध्ये टपोरे दाणे भरले, पण शेंड्याकडचा काही भाग कणसाचा म्हणजे पाच टक्के दहा टक्के हा शेंड्याकडचा भाग अगदी पोचट असतो, तिथं दाणेच भरत नाही. तर हे दाणे न भरण्याच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाचा जो घटक कारणीभूत आहे तो म्हणजे बोरॉन आहे. त्यामुळे आपल्याला ह्या अन्नद्रव्यांचा वापर करत असताना या सर्व बाबींचा विचार करायचा आहे. आता अन्नद्रव्याच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर आपल्याला झिंकची कमतरता जाणवते, मका पिवळी पडल्यासारखी किंवा पानांवर पिवळेपणा येतो, त्यासाठी आपल्याला झिंकचा वापर करता येईल. तो आपण पिकाच्या कोणत्याही अवस्थेत वापरू शकतो. पीक वाढीच्या अवस्थेत जर वापरलं तर तो सगळ्यात चांगला किंवा फायदेशीर राहील, ज्यामध्ये आपण Agrostar झिंक जे आहे तर ते एक मिली ते साधारण दीड मिलीपर्यंत प्रति लिटर फवारणीसाठी वापरू शकता. कीटकनाशक किंवा बुरशीनाशक यातही त्याची मिसळून फवारणी करता येईल. त्यानंतर ज्यावेळेस स्फुरदची कमतरता असते त्यावेळेस आपल्या मकेची जी काही पानं आहेत तर ती जांभळट रंगाची दिसतात. पानं जर जांभळट जाणवली तर आपल्याला निश्चितच तिथं स्फुरदची मात्रा देण्याची गरज आहे. त्यानंतर जर मकेमध्ये पालाशची कमतरता जाणवली तर मकेच्या पानांच्या ज्या कडा आहेत तर त्या करपल्यासारख्या किंवा जळाल्यासारख्या आणि पिवळसर दिसतात पानांच्या फक्त कडा. मग त्यावेळेस आपल्याला, आणि ते पण जुन्या पानांच्या म्हणजे ज्या खालच्या बाजूची जी पानं आहे तर ती पानं अशा पद्धतीने जाणवतात. मग नवीन पालवीला त्याचा परिणाम जाणवत नाही, मग या पालाशची आपल्याला पूर्तता करणं गरजेचं आहे. त्यानंतर मॅग्नेशियमची जर कमतरता आली तर मकेच्या पानांमधल्या ज्या मधल्या शिरांसारख्या जे भाग आहेत म्हणजे के केसाळ रचना तर ती पिवळसर पिवळसर दिसते आणि मग तिथं आपल्याला मॅग्नेशियमची कमतरता जाणवली तर आपल्याला मॅग्नेशियमचा वापर करणे गरजेचं आहे. आता मकेमध्ये एक चुकी होते की शेतकरी, बहुतांशी शेतकऱ्यांना माहिती आहे की युरियाचा वापर केला किंवा नत्रयुक्त खत वापरलं तर आपलं पीक काळोखी देते, हिरवगार दिसतं, वाढ चांगली होते. हे जरी खरं असलं तरी मका पिकाला जे काही नत्र वापरायचे तेही आपल्याला प्रमाणबद्ध वापरणं गरजेचं आहे. अतिरिक्त नत्राचा जर आपण वापर केला तर निश्चितच मकेचं ताट आपल्याला वाढलेलं दिसेल, उंची वाढेल, त्यानंतर त्याची काळोखीही वाढेल. परंतु याचा परिणाम असा होईल की आपल्या जे कणसावर जे काही केस येतात पुढं तर ते केस हिरवे दिसतील आणि एकदा का ते केस हिरवे झाले की जे वरून पराग वरून पडत पडणार असतात किंवा जे परागीकरण व्हायचे ते व्यवस्थित होत नाही आणि मग आपल्याला मकाचं जे काही ताट आहे, मकेचं जे काही झाड आहे ते खूप चांगलं अप्रतिम दिसेल, परंतु मकेचं जे कणीस आहे तर ते एकदम बेसुमार खराब झालेलं दिसेल आणि तिथं आपल्याला आर्थिक तोटा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला नत्राचा वापर हा संतुलित करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या अन्नद्रव्यांचा संतुलित वापर करायचा आहे आणि पंचसूत्रीमधलं हे जे महत्त्वाचं चौथं सूत्र आहे तर हे अन्नद्रव्याचा वापर हा आपण काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे.